नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा फिनाले नुकताच झाला असून सूरज चव्हाण या सीझनचा विजेता ठरला आहे. लोकांनी प्रचंड असे प्रेम सूरज चव्हाण याला दिले. सूरज बिग बॉसच्या घरातील अत्यंत प्रामाणिक स्पर्धक होता, त्यामुळे प्रेक्षकही त्याला भरभरून प्रेम करायचे आणि त्याला वोट करायचे. त्यामुळे सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी पाचचा विजेता ठरला. हेच नाही तर तुटलेली चप्पल आणि दोन जोडी कपड्यांसह तो बिग बॉसच्या घरात दाखल झाला होता. आता बिग बॉस मराठी सीझन पाच जिंकल्यानंतर सूरज चव्हाण हा पहिल्यांदा त्याच्या बारामतीमधील मोढवे या गावी पोहोचला. यावेळी गावकऱ्यांनी त्याचे जोरदार स्वागत केले. गावकऱ्यांच्या वतीने सूरज चव्हाण याचे फटाके आणि गुलाल उधळून जोरदार स्वागत करण्यात आले. सूरज चव्हाण याच्या मूळ गावी बिग बॉस मराठी विजेता झाल्याबद्दल मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील करण्यात आली. तर सूरजला भेटण्यासाठी लाखोच्या संख्येमध्ये चाहते देखील उपस्थित होते. तब्बल दोनशे किलोचा हार आणि फुलाची उधळण करीत डीजे लावून सूरजची मिरवणूक देखील काढण्यात आली. गावकऱ्यांनी जोरदार पद्धतीने सूरजचे स्वागत केले.